नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे curdshorba, म्हणजे किंवा त्याला DahiShorba असं म्हणायचं. आता DahiShorba हे थंडी किंवा पावसाळ्याच्या दिवसात प्यायला अतिशय छान आहे, मस्त टेस्टी लागतो ते. तर ती रेसिपी काय आहे ती आज मी करणार आहे. हा शोरबा जो प्रकार आहे ते नॉर्थ ईस्ट किंवा ईस्ट एशियामध्ये हे केला जातो प्रामुख्याने. तिथे तो नॉनव्हेज व्हर्जनमध्ये केला जातो, म्हणजे तिथे ते मीट, चिकन किंवा लॅम्ब अशा तऱ्हेने वापरून, व्हेजिटेबल्स अशा तऱ्हेने वापरून तो केला जातो. आपल्या इंडियामध्येही तो केला जातो. इंडिया आणि पाकिस्तान इथेही तो पॉप्युलर आहे. इंडियामध्ये मोठ्या मोठ्या रेस्टॉरंट्समध्ये तो सर्व केला जातो. तो जनरली म्हणजे curdshorba किंवा मग टमॅटो कोरिएंडर शोरबा असा म्हणून तो सर्व केला जातो. आता हा शोरबा म्हणजे काय, तर ट्रॅडिशनली सूप आहे आणि ते ॲपेटायझर म्हणून किंवा मेन कोर्समध्ये पण ते दिलं जातं. तर हा आज मी करते curdshorba, अतिशय चविष्ट आणि छान रेसिपी आहे. बघूया तरी काय करतोय आपण ते. चला, हे बघा, प्रथम आपल्याला दही लागणार आहे. 2 कप दही घेतलं आहे, गोड घट्ट दही घ्यायचं आहे. दहीला बॅलन्स करायला थोडंसं दूध लागणार आहे, कारण हे आंबट नाही पाहिजे. बटर लागणार आहे, बटर आणि तेल अशा तऱ्हेचं फोडणी करायची आहे आणि त्याच्यात ह्या व्हेजिटेबल्स लागणार आहे. इथे मी बारीक चिरलेली गाजर, नंतर बारीक चिरलेलं भोपळी मिरची, बारीक चिरलेलं टमॅटो, बारीक चिरलेला कांदा. इथे कुठल्याही भाज्या तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुम्ही फरसबी घेऊ शकता, बारीक छोटा वाटाणा असतो तो घेऊ शकता, मकाचे दाणे घेऊ शकता, पण हे एकदम बारीक चिरलेलं पाहिजे. नंतर आपल्याला मसाले लागणार आहे, ते काळं मीठ लागणार आहे, लाल तिखट, फोडणीमध्ये जिरं लागणार आहे, बेसन लागणार आहे, हा 2 टीस्पून भरून असं घेतलेलं आहे. नंतर आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, हे आलं, मिरची आणि लसूण असं बारीक बारीक चिरून घेतलं आहे. 4-5 कळ्या लसूण, 2 मिरच्या आणि आलं, ही लसूण वेगळी ठेवली आहे. आणि 2 लाल मिरच्या लागणार आहेत फोडणीमध्ये आणि थोडीशी हळद हवी असेल तर घालायची आणि टेस्ट बॅलन्स करायला म्हणून थोडीशी साखरही घालता येईल. चला तर मग करूया curdshorba. हे बघा, एक टीस्पून तेल घेतले, त्याच्यामध्ये हे बटर घातलं. आता जिरं घालायचं आहे. हे बघा, जिरं थोडं तडतडलं की मग मिरची बारीक चिरलेलं ते घालायचं आहे, लसूण बारीक चिरलेला थोडं परतून घ्यायचं आहे.
हे बघा, कांदा बारीक चिरलेला टाकते, थोडा टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा आहे. की झाला आहे कांदा टोमॅटो परतून झाला तर लाल मिरच्या टाकते. मग आपल्याला भाज्या घेतल्या आहेत ना, कॅप्सिकम, गाजर, हे टाकून घेते. हे मिक्स करून झाकण ठेवून त्याला थोडीशी वाफ देते, म्हणजे चांगलं जरा शिजतील. आणि मग काय करायचं आहे ते बघूया. झाकण ठेवते. बघा, शिजलं असेल बहुतेक. हां, ह्या भाज्या चांगल्या शिजल्या आहेत. तुम्हाला जर भाज्या म्हणजे अशा अर्धवट कच्च्या आवडत असतील तर तशा ठेवायला, आमच्याकडे जरा शिजलेल्या भाज्या लागतात. आता हे जे बेसन आहे 3 टीस्पून घेतलं आहे मी, जास्त नाही घ्यायचं. ते बेसन पण थोडंसं परतून घेते, म्हणजे काय होईल की त्याचा जो कच्चटपणा आहे ना तो जरा जाईल. थोडंसं परतून घेऊन आता मग त्याच्यामध्ये दही टाकायचे, दूध टाकायचं, थोडंसं परतून घेते. हे बघा, मगाशी माझं सांगायचं राहिलं, दही आहे ते घुसळून घ्यायचं बरं का, घट्ट तसंच नाही ठेवायचं, दही घुसळून घ्यायचं आहे. आता त्याच्याबरोबर दूध टाकायचं आहे, बारीक गॅस केलेला आहे, आणि सगळं मिक्स करायचं. आता झाकण ठेवून आणि थोडंसं पाणी पण टाकावं लागेल, घट्ट वाटतंय. अर्धा ग्लास तरी पाणी टाकते, एक ग्लासच टाकून देते. थोडासा पातळसरच असतं ते. याला झाकण ठेवून आता याच्यामध्ये मी काळं मीठ टाकते. काळं मीठ याच्यात फार छान लागतं, टाकून देते. आपण साध्या मिठाच्या ऐवजी काळं मीठ टाकायचं. आता झाकण घालून याला चांगली उकळी आणते. ते थोडंसं उकळलं आहे, आता त्याच्यात कोथिंबीर घालते. चव बदलायला म्हणून, गोड म्हणून नाही, एक टीस्पून साखर आणि थोडं लाल तिखट टाकते आणि पुन्हा झाकण ठेवून त्याला उकळी देते जरा ढवळून. की झालं, मग सर्व करायला तयार. आपल्याला थोडासा कलर हवा असेल तर थोडीशी हळद टाकते मी, हवी असेल तर टाकायची आपण. हे ढवळून पुन्हा चांगलं उकळायला ठेवते, मग आपण सर्व करायचं ते उकळलं की. हे बघा, छान तयार झालं, उकळी आली आहे. आता मी सर्विंग टेबलवरती घेते ते. बघा, आता सर्व करते.
हे बघा, तयार आहे curdshorba. हे बघा कसं दिसतंय, कलरफुल छान दिसतंय ना, टेस्टी लागणार आहे ते. नक्की करून बघा, वेगळी रेसिपी आहे, आवडेल तुम्हाला. थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये करण्यासारखी आहे. आवडलं असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.